श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. कालच 14 जानेवारीला आपण सर्वांनी मकर संक्रांत हा सण साजरा केला आणि आज आहे बुधवार 15 जानेवारी आणि आज आलेली आहे किंक्रांत, म्हणजेच मकर संक्रांतीनंतर येणारी कर. किंक्रांतीचा हा दिवस करी दिन म्हणून साजरा केला जात असतो. पौष शुक्ल षष्टीचा दिवस आपण किंक्रांत करी दिन म्हणून साजरा करत असतो. या करी दिनाला, किंक्रांतीच्या दिवसाला आपण कुठलेही शुभ कार्य हे करत नाही. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये करी दिन हा अशुभ दिवस मानला जातो, त्यामुळे या दिवशी कुठलंही शुभ कार्य हे केलं जात नाही. या किंक्रांतीला, करी दिनाला काही नियम पाळले जातात आणि काही महत्त्वपूर्ण उपायसुद्धा केले जातात. यामुळे आपल्या घरामध्ये असलेली अशुभताही कमी होते. मकर संक्रांत तसंच होळीच्या दुसऱ्या दिवशी करीदिन हा पाळला जातो. असं म्हटलं जातं की करीदिनाच्या दिवशी आपण वादविवादापासून दूर राहिलं पाहिजे. करीदिन या शब्दाचा विग्रह केला तर दोन शब्द दिसतात. करी म्हणजे अशुभ आणि दिन म्हणजे दिवस, आणि म्हणूनच मराठीमध्ये करीदिनाला अशुभ दिवस असं समजलं जातं. फार वर्षांपूर्वी संकासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देई. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले. या संक्रांती देवीने संकासुराला ठार केले आणि लोकांना सुखी केले. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकरासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केलं. म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो. हा दिवस कुठल्याही शुभ कार्याला घेतला जात नाही. या दिवशी कुठलंही शुभ कार्य हे केलं जात नाही. त्याचप्रमाणे या दिवशी काही महत्त्वपूर्ण नियम हे सुद्धा पाळले जातात, ज्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजेच या दिवशी कुठलाही वादविवाद हा आपण कोणाशीही करायचा नाही. आपल्या घरामध्ये सुद्धा आपण भांडण करू नये. जर आपण या दिवशी कोणाशी वादविवाद केला, भांडण केलं तर वर्षभर आपल्या मागे कटकटी लागत असतात. वर्षभर आपल्या मागे संकट अडचणी लागत असतात. वर्षभर आपल्या मागे किरकिरही लागत असते. आणि म्हणूनच या दिवशी आपल्या घरामध्ये आणि घराच्या बाहेरसुद्धा चुकूनही वादविवाद, भांडण हे कोणाशीही करू नये असं म्हटलं जातं. आणि त्याचप्रमाणे या दिवशी स्त्रियांनी आपले केस हे चुकूनही मोकळे सोडू नये. आपले केस मोकळे सोडून कुठलंही काम करू नये असं सांगितलं जातं. तसंच महिलांनी या दिवशी चुकूनही शेणाला स्पर्श करू नये, शेणामध्ये हात घालू नये असं सुद्धा सांगितलं जातं. आणि त्याचप्रमाणे या दिवशी कुठलाही लांबचा प्रवास हा करू नये. तर याप्रमाणे हे काही महत्त्वपूर्ण नियम किंक्रांतीच्या दिवशी आपल्याला सर्वांना जरूर पाळायचे असतात. आणि तसंच हे नियम पाळण्यासोबत आपल्याला काही महत्त्वपूर्ण उपायसुद्धा आपल्या घरामध्ये करायचे असतात की जेणेकरून आपल्या घरामध्ये असलेली सर्व वाईट शक्ती, नजरबाधा, इडापिडा, नकारात्मकता, दारिद्र्य, संकट, अडचणी, दुःख दूर होतील. आपल्या घरामध्ये आणि आपल्या आजूबाजूला असलेली सर्व वाईट शक्ती यामुळे दूर होईल.
आपल्या आजूबाजूला असलेली सगळी अशुभता दूर होईल. म्हणूनच हा उपाय आपल्याला आज करी दिनाच्या दिवशी जरूर करायचा आहे. आज संध्याकाळी कापुरासोबत आपल्याला ही एक वस्तू जाळायची आहे, यामुळे आपल्या घराचं संरक्षण होईल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की आज आपल्याला संध्याकाळी हा उपाय कसा करायचा आहे, संध्याकाळी कापुरासोबत कोणती एक वस्तू जाळायची आहे, जेणेकरून आपल्या घरातली सर्व निगेटिव्ह एनर्जी आणि इडापिडा वाईट शक्तीही दूर होईल. याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. मकर संक्रांतीनंतरचा हा किंक्रांतीचा दिवस नकारात्मकता, वाईट शक्ती, दारिद्र्य दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी असा मानला जातो आणि म्हणूनच हा उपाय आपल्याला आज आपल्या घरामध्ये जरूर करायचा आहे. आज संध्याकाळी हा उपाय आपण आपल्या घरामध्ये केल्याने आपल्या घराची भरभरून प्रगती होईल आणि आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल. आणि आज हा उपाय तुम्हाला संध्याकाळी 6 वाजेनंतर करायचा आहे. 6 वाजेपासून तर तुम्ही 8:30 पर्यंत हा उपाय करू शकतात. आपल्या घरामध्ये आपण कापूर जाळल्याने त्याचे आपल्याला खूप फायदे होत असतात. आपल्या घरामध्ये कापूर जाळल्याने आपल्या घरातलं वातावरण हे सुगंधित आणि प्रसन्न होतं आणि तसंच आपल्या घरातली सर्व नकारात्मकताही दूर होते आणि घरात सगळी सकारात्मक ऊर्जाही निर्माण होते. त्यामुळे आपल्या घरातलं वातावरण हे नेहमी आनंदी राहतं. आणि तसंच आपण आपल्या घरामध्ये कापूर जाळल्याने आपल्या घरातला वास्तुदोष आणि पितृदोष हा सुद्धा नष्ट होतो. आपल्या घरामध्ये कापूर जाळल्याने वाईट शक्तींपासून, नजरबाधेपासून आपल्या घराचं संरक्षण होत असतं. संध्याकाळी 6 वाजेनंतरची वेळ ही माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येण्याची वेळ असते आणि कुठलाही उपाय करण्यासाठी ही वेळ अत्यंत शुभ मानली जाते, कारण या वेळेमध्ये सकारात्मक लहरी या प्रचंड प्रमाणामध्ये निर्माण झालेल्या असतात आणि अशा सकारात्मक लहरींच्या वेळेत आपण काही उपाय जर केला तर त्याचे फळ हे आपल्याला सकारात्मकच मिळत असते. म्हणूनच हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 वाजेनंतर करायचा आहे. संध्याकाळी 6 ते 8:30 दरम्यान हा उपाय करण्याचा तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा. आणि हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा जर तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांडं असेल तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये सर्वात आधी तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या या ठेवायच्या आहेत. आणि जर भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर इतर जो कोणता कापूर तुमच्याकडे असेल तो तुम्ही घेतला तरीसुद्धा चालेल. तर अशा भीमसेनी कापराच्या 5 वड्या तुम्हाला त्या मातीच्या भांड्यामध्ये ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर या भांड्यामध्ये आपल्याला 5 अखंड फुलासहित असलेल्या लवंगा या ठेवायच्या आहेत. आणि यासोबतच तुम्हाला 3 हिरवी वेलची या भांड्यामध्ये ठेवायची आहे. आणि यानंतर तुम्हाला चिमूटभर काळे तीळ हे तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहेत. आणि तुमच्या घरामध्ये जी कुठली आजारी व्यक्ती असेल किंवा तुमच्या घरात लहान मुलं असतील तर त्यांच्या डोक्यापासून तर पायापर्यंत 7 वेळा ही काळी तीळ तुम्हाला उतरवून घ्यायची आहे.
आणि प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्हाला वेगळी काळी तीळ ही घेण्याची काही गरज नाही. फक्त एकदाच चिमूटभर काळी तीळ ही तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावरून 7 वेळा ही काळी तीळ आपल्याला उतरवून घ्यायची आहे. आणि यानंतर ही काळी तीळ आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उभं राहून आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा 7 वेळा उतरवून घ्यायची आहे. आणि ही काळी तीळ आपल्याला त्या कापराच्या भांड्यामध्ये त्या कापरावर टाकायची आहे. आणि हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोर करायचा आहे. त्यामुळे सर्वात आधी आपण आपल्या देवघरामध्ये एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा लावून घ्यायचा आहे. तसंच धूप अगरबत्तीसुद्धा आपल्याला लावून घ्यायची आहे. आणि यानंतर हे भांडं आपल्याला देवघरासमोर ठेवायचं आहे. देवघरासमोर आपल्याला आसन टाकून बसायचं आहे आणि तिथेच देवघरासमोर बसून हा कापूर आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि हा कापूर प्रज्वलित केल्यानंतर या कापरावर आपल्याला 1-2 थेंब शुद्ध गाईचे तूप हे टाकायचे आहे. आणि त्यानंतर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै या नवार्णव मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. किंवा मग तुम्ही दत्तगुरूंच्या मंत्राचा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा सुद्धा जप करू शकतात किंवा मग श्री स्वामी समर्थ या मंत्राचा सुद्धा जप केला तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर काही वेळाने आपण हे भांडं आपल्या देवघरासमोरून उचलायचं आहे आणि त्याचा धूर हा आपल्या घरामध्ये प्रत्येक रूममध्ये प्रत्येक रूमच्या कोपऱ्यामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. आणि यानंतर हे भांडं आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा घेऊन जायचं आहे आणि तिथे सुद्धा याचा धूर हा आपल्याला पसरवायचा आहे. आणि यानंतर पुन्हा हे भांडं आपल्याला आपल्या घरात आणायचं आहे आणि देवघरासमोर नेऊन ठेवायचं आहे. जोपर्यंत या भांड्यामधल्या कापुरासोबतच्या सगळ्या वस्तू जळत आहेत तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. आणि या भांड्यातल्या सर्व वस्तू जळून ते भांडं शांत झाल्यानंतर यामध्ये जी काही रक्षा ही तयार झालेली असेल तर ती रक्षा आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या कपाळाला टिळा म्हणून आपल्याला लावायची आहे. त्या जळालेल्या वस्तूंची राख ही आपल्या घरातील प्रत्येक सदस्याच्या कपाळाला आपल्याला लावायची आहे. आणि यानंतर त्या भांड्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्या भांड्यातलं पाणी आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आणि उंबरठ्यावर थोडंसं टाकायचं आहे. हे पाणी आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर आणि उंबरठ्यावर थोडंसं शिंपडायचं आहे. आणि या भांड्यामध्ये जर काही वस्तू या शिल्लक राहिल्या असतील तर त्या तुम्हाला एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायच्या आहेत. आणि हेच भांडं तुम्ही स्वच्छ करून नंतर पुन्हा वापरूसुद्धा शकतात. तर याप्रमाणे हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये करायचा आहे. आणि हा उपाय आपण आपल्या घरामध्ये केल्याने आपल्या घरातील भांडणं, कटकटी, वादविवाद, दुःख, दारिद्र्य, संकट, अडचणी यामुळे दूर होतात. आपल्या घरातली सर्व अशुभता निघून जाते आणि आपल्या घरातलं वातावरण हे शुद्ध होतं आणि आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये नवीन प्रगतीचा मार्ग हा मिळत असतो आणि आपल्या घराची भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. म्हणूनच हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी जरूर करायचा आहे. तर याप्रमाणे आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ही संपूर्ण माहिती दिली आहे की संध्याकाळी कापरासोबत आपल्याला कोणती वस्तू जाळायची आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.